नवापूर ते नागपूर महामार्ग क्रमांक 6 वरील खड्डे तात्काळ बुजवा, अन्यथा जन आंदोलन छेडणार, फागणे संघर्ष समितीचा इशारा. धुळे ते मुकटी दरम्यान रस्त्याची अत्यंत दुरवस्था झालेली असताना महामार्ग प्राधिकरणाचे मात्र दुर्लक्ष. धुळे शहरातून जाणाऱ्या नवापूर ते नागपूर महामार्ग क्रमांक 6 वरील फागणे गावाजवळ या महामार्गाची अत्यंत दुरवस्था झाली आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच नागरिकांना समजत नाही. गेल्या 10 वर्षापासून या मार्गाची अत्यंत दुरवस्था झाली आहे. तर महामार्ग प्राधिकरण याकडे सर्रास दुर्लक्ष करीत असून या रस्त्यावर 10 वर्षापासून अगदी संथ गतीने काम सुरू आहे. त्यामुळे याचा फटका धुळे ते मुकटी दरम्यान असलेल्या गावांना बसत आहे. तसेच फागणे बाळापूर गावाला जोडणाऱ्या कोती नदीवरील पुलाची देखील मुदत संपलेली आहे. त्याची देखील लवकरात लवकर दुरुस्ती करून संबंधित महामार्गाचे काम लवकरात लवकर करावे, अन्यथा फागणे संघर्ष समितीच्या वतीने तीव्र स्वरूपाच्या जन आंदोलन छेडले जाईल, असाही गंभीर इशारा महामार्ग प्रशासनास देण्यात आला आहे.
आज फागण्या बाळापूर परिसर संघर्ष व समन्वय समिती यांच्याकडून आपले धुळे ते नागपूर हायवेवर जे खड्डे पडलेले आहेत, विशेष करून अनवर नाला, बाळापूर आणि फागण्याचा नाला, फागण्याचा जो जोडणारा नाला आहे कोती नाला, याच्यावर विशेष मोठमोठे खड्डे पडले असून त्याच्यामधून खाली आपल्या नदीचे पात्र दिसते आणि आजूबाजूचे कटडसुद्धा पूर्णपणे तुटलेले आहेत. त्यावरून प्रवास करताना टू व्हीलरवाले काही वेळेस पडलेले, मोठमोठ्या ट्रकासुद्धा काही वेळेस कठडे तोडून खाली पडलेले आहेत. आणि आता यावर्षी पाऊस अत्यंत अत्यल्प झालेला आहे, तरी देखील हे खड्डे बुजवतात. हे जोपर्यंत ऑफिसला पोहोचत नाही, परत खड्डे पडतात. रस्त्याचे खड्डे का खड्ड्यात रस्ते हे देखील पब्लिकला कळत नाही. आणि गेल्या 10 वर्षापासून या नॅशनल हायवेचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. या 10 वर्षामध्ये शेकडो जणांचा बळी गेला, पण या प्रशासनाला त्याचा काही सोयरे सुतक नाही आहे. ते त्यांच्या पद्धतीने हत्ती चले बाजार, कुत्ते भुके हजार या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. पब्लिक, लोक मरो काही हो, त्यांच्या त्यांच्या मौज मस्तीमध्ये ते काम करतात. तर आज आम्ही अशी मागणी केलेली आहे की हा जो रस्त्यावर खड्डे पडलेले, खड्डे चांगल्या पद्धतीने बुजण्यात ये आणि जे आजूबाजूचे साईड पट्टे आहेत त्या साईड पट्ट्या पूर्ण भरून दोघी साईडला ते क्लिअर करणं आणि जो कोती नदीचा पूल आहे त्याची पण मुदत संपलेली आहे, तो सुद्धा नवीन बांधून चांगल्या पद्धतीने तयार करावा. तात्पुरता जे खड्डे वगैरे पडलेले आहेत ते चांगल्या पद्धतीने बुजवावे आणि नवीन जो बायपास हायवे तो त्वरित सुरू करावा, जेणेकरून वाहतूक सुरळीत होईल. काही वेळेस तिथं एक एक तास पुलावरून वाहतूक पुढे सरकत नाही आणि त्यामुळे पूर्ण ट्रॅफिक जाम होते, त्याचा परिणाम गावावर होतो.